तुम्हाला माहिती आहे चांगल्या मनाच्या लोकांची नेमकी चूक काय असते? ते स्वतःपेक्षा आहे ना इतरांचा जास्त विचार करतात. स्वतःसाठी जगायला शिकायच्या आधीच दुसऱ्यांचं दुःख उचलायला शिकतात. ही लोकं जर स्वार्थी झाली ना तर त्यांच्याहून सुखी कोणीच नसेल. पण त्यांचा एक गुणधर्म असतो, ते त्यांचा चांगुलपणा आहे ना कधीच सोडत नाही. तोच चांगुलपणा कधी आधार बनतो तर कधी ओझं, आणि म्हणूनच त्यांच्या वाट्याला आहे ना नेहमीच थोडं अधिक दुःख येतं. चांगुलपणा किती आणि कुठे दाखवावा हे सुद्धा कळणं गरजेचं असतं, नाहीतर आहे ना लोकं गैरफायदा घेतात. आता मी खूप चांगली आहे असं म्हणून आहे ना स्वतःचं अजिबात कौतुक करणार नाही आहे, पण मला माझ्या चांगुलपणाच्या स्वभावामुळे आहे ना आजूबाजूच्या लोकांकडून बरेचसे चांगले वाईट अनुभव आलेले आहेत आणि मला वाटतं तुमच्या बाबतीत पण हे कधी ना कधी असं झालंच असेल. असो, तर काल आहे ना ही मी मिक्स व्हेजची भाजी बनवली होती ना सकाळच्या जेवणाला, ती रात्रीसुद्धा उरली होती आणि रात्री पोळी भाजी खायचा खूप कंटाळा आलेला होता. म्हटलं आता भाजी वाया जाऊन द्यायची नाही, म्हणून आहे ना तीच भाजी वापरून आहे ना मी भात छान असा परतवून घेतला होता. आणि भात परतवून झाल्यानंतर चपातीसोबत खायला काहीतरी हवं ना, म्हणून हे मस्तपैकी ऑमलेट बनवलं होतं. आणि 3 अंडी फोडून घेतली, छान फेटून घेतली, त्यामध्ये आहे ना हिरवी मिरची कांदा टाकून छान असं मस्त फेटून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि गरम तव्यावरती आहे ना अंड्याचं मिश्रण असं छान पसरवून मस्तपैकी दोन्ही साईडने अलटून पलटून छान असं शेकून घेतलं. आणि नेमकी आहे ना हे ऑमलेट पलटवून घेतानाच माझ्याकडून सारखी चूक होत असते, तरीसुद्धा आहे ना हे छान असं पलटून झालं होतं. आणि इथे आपला मसाला ऑमलेट तयार झालेला आहे आणि आपला जेवणाचा सगळा मेनू तयार झालेला होता. आणि गरम गरम जेवण असं मस्तपैकी उरकून घेतलं. इथे जेवणाचं ताट आहे ना मी आधी तयार करून घेतलेलं आहे. मसाला ऑमलेट, त्याचबरोबर परतलेला भात आणि गरम गरम अशा चपात्या. तर या तुम्ही पण जेवायला. आणि तुमच्याकडे जेवणाचं काय मेनू आहे ना मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.